आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 22 मे रोजी धुळ्यातील रेल्वे स्टेशनचे ऑनलाईन लोकार्पण. धुळे शहरातील रेल्वे स्टेशनला अमृत भारत स्टेशन योजना अंतर्गत धुळे स्टेशनला 9 कोटी 50 लाख रुपये निधी मिळाला होता. त्यानुसार धुळे स्टेशन आतील दुरुस्तीचे काम करण्यात आले होते. यामध्ये स्टेशनमध्ये शेड बनवणे, पार्किंग प्लॅटफॉर्म, पाण्याची टाकी, स्टेशन रोड परिसरात गार्डन तयार करणे असे विविध कामे 9 कोटी 50 लाख रुपयांमध्ये करण्यात आले होते. या कामांचे लोकार्पण 22 मे रोजी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन माध्यमातून लोकार्पण करण्यात येणार आहे. यावेळी धुळे शहरातील, जिल्ह्यातील विविध राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी धुळे शहरातील नागरिकांनी या लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित राहावे असे आवाहन रेल्वेचे प्रबंधक संतोष जाधव यांनी केले आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
रेल्वे स्टेशन प्रबंधक धुळे या ठिकाणी आज जी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती, तर तिचं मुख्य कारण असं एक आनंदाची गोष्ट धुळेकरांसाठी मी सांगू इच्छितो की गेल्या वर्षभरापासून धुळे रेल्वे स्टेशनचं नूतनीकरणाचं काम जे सुरू होतं ते काम पूर्ण झालेलं आहे व त्या कामाचं लोकार्पण आपल्या देशाचे पंतप्रधान सन्माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने होणार आहे व त्यानिमित्त कार्यक्रम धुळे स्टेशनला सुद्धा 22 तारखेला आयोजित केलेला आहे. 22 मे रोजी हे जे नूतनीकरणाचं काम झालं तर धुळे स्टेशनसाठी अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत 9 कोटी 49 लाख रुपये हे रेल्वे प्रशासनातर्फे भारत सरकारतर्फे आपल्याला मिळाले होते. त्यामध्ये धुळे स्टेशनचे प्लॅटफॉर्मचं जे शेड आहे ते नवीन पद्धतीचं शेड तयार करण्यात आलेलं आहे. याशिवाय फ्लोरिंग, टाईल्स, बाहेरील सर्क्युलेटिंग एरियाचे जे काम आहे ते सुद्धा यामध्ये करण्यात आलेलं आहे. याशिवाय सर्व प्रकारचे आमचे जे ऑफिसेस आहेत त्या ऑफिसेसचं नूतनीकरण, नवीन फर्निचर, नवीन लाईट्स, नवीन सिलिंग या गोष्टी करण्यात आलेल्या आहेत. याशिवाय एक सुंदर असा बगीचा, गार्डन आपल्या धुळे स्टेशनच्या सर्क्युलेटिंग एरियामध्ये करण्यात आलेलं आहे आणि सुंदर ब्युटिफुल असे लाईट्स या ठिकाणी बाहेरच्या बाजूला सर्क्युलेटिंग एरियामध्ये लावण्यात आलेले आहे. असं हे एक विलोभनीय दृश्य धुळे स्टेशनला प्रवाशांना पाहायला मिळणार आहे.
तर त्या निमित्त मी सर्वांना धुळे स्टेशनच्या वतीने, रेल्वे प्रशासनाच्या वतीने स्टेशनला त्यांनी भेट द्यावी व स्टेशनच्या बाबतीत रेल्वे प्रशासन आपल्यासाठी अजून काय करू इच्छिते किंवा जी कामं झालेली आहेत त्याबद्दल रेल्वे प्रशासन आपले आभारी आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.